डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.
अंगणवाडी आणि महिला बालविकास क्षेत्रात काम करू पाहणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी. भारतातील विविध राज्यांमध्ये अंगणवाडी पर्यवेक्षक या पदासाठी 40,000 रिक्त पदांची भरती सुरू आहे. अंगणवाडी आणि महिला बालविकास क्षेत्रात सरकारी नोकरी शोधत असलेल्या इच्छुकांसाठी ही सुवर्णसंधी आहे. या पदासाठी अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, ऑफलाईन असू शकते. ही अर्ज करण्याची पद्धत डिसेंबर 2024मध्ये सुरू होईल आणि जानेवारी 2025मध्ये समाप्त होईल. या पदासाठी अर्ज करण्यासाठी महिला उमेदवाराचं वय 18 ते 45च्या मध्ये असणं गरजेचं आहे. या पदासाठी पगार 18,000 रुपये इतका असणार आहे. अंगणवाडी पर्यवेक्षका पदासाठी संपूर्ण माहिती. पदाचं नाव अंगणवाडी पर्यवेक्षका, एकूण पदं रिक्त 40,000, वयोमर्यादा 18 ते 45 वर्ष, पदवी राज्यानुसार बदलेल आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन, ऑफलाईन, पगार 8,000 ते 18,000, निवड प्रक्रिया गुणवत्ता यादी, परीक्षेची गरज नाही. शैक्षणिक पात्रता: अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा समकक्ष असणं गरजेचं आहे.